Hi everyone, welcome back to my channel.
ये जिंदा है.
भरपूर दिवस झाले मी यूट्यूबवर व्हिडिओ काही बनवत नव्हतो आणि मी विचार केला की यूट्यूब सोडून देऊ. बट 2 दिवस आधी पोस्टाने मला काय आलं, हा आहे Google Adsense Pin, जो की मला पोस्टाने आला 2 दिवस आधी आणि हा मी अप्लाय केलेला, त्याला 15 ते 20 दिवस झाले. आणि त्याच्यानंतर मला खात्री नव्हती की Google Adsense Pin येईलच म्हणून, कारण हे जेवढे काही व्हिडिओज होते तर बहुतेक व्हिडिओ हे कॉपीराईट होते आणि कॉपीराईट असल्यामुळे हे व्हिडिओवर रेव्हेन्यू पण जनरेट होत नाही आणि त्याच्यामुळे भरपूर साऱ्या अडचण येतात आपल्या यूट्यूब चॅनलवर. काय माहीत यूट्यूबने काय जादू केली आणि finally guys Google AdSense pin आला. पुन्हा एकदा एक नवीन प्रेरणा मिळाली आणि फायनली विचार केला की चला व्हिडिओ बनवू, आता तर आपल्या बँकेमध्ये पैसा पण जमा होईल आपल्या मेहनतीचा आणि त्याच्यामुळे आपण व्हिडिओज कंटिन्यू करू. एक्साइटमेंटमध्ये व्हेरीफायसुद्धा केला हा Google Adsense Pin. So मित्रांनो, तुम्हाला या Google Adsense Pinचा ओव्हरऑल व्ह्यू दाखवतो. हा लिफाफा राहतो आणि हा एवढाच, आणि याच्यावरचं ते हे कोपरे वगैरे होते ते मी काढून टाकले, ओपन केले ते आधीच. तर मला ओपन करून दाखवतो काय असतं त्याच्यामध्ये. सो हा राहिला मेन पिन, आपका पिन. इथे पिन दिलेला आहे, इकडे सगळं त्यांच्या नियम अटी काय असतील ते, आणि त्याच्यानंतर ही निर्देश म्हणजे आपण कशाप्रकारे पिन भरू शकतो, व्हेरीफाय करू शकतो, ते वेबसाईटसुद्धा दिलेले आहे आणि हे स्टेप बाय स्टेप आपल्याला दिलेलं आहे. ओके, आणि त्याच्यानंतर ह्या पेजवर पूर्ण लिहिलेलं आहे, एकदम जवळून बघाल तर पिन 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 पिन, पूर्ण पेज भरून पिन पिन दिलेला आहे. आणि हा पिन जो असतो एका यूट्यूबरसाठी खूप इम्पॉर्टंट पिन असतो Google Adsense करून. आणि मित्रांनो एक सांगू इच्छितो की हा पिन कधी येतो तर आपल्या यूट्यूब चॅनलवर टार्गेट असतो यूट्यूबचा की 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम असे पूर्ण झालं की आपला यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होतो आणि त्याच्यानंतर आपला रेव्हेन्यू जनरेट होतो, पैसे बनायला सुरुवात होतात. आणि त्याच्यानंतर $10 झाल्यानंतर हा Google Adsense Pin मागवता येतो. आणि त्याचप्रमाणे माझ्या चॅनलवर सुद्धा $10 कंप्लीट झाले. $10 यानी की इथे अमेरिकन डॉलर, 1 डॉलरची किंमत आपल्या भारतामध्ये काय आहे ते तुम्ही सर्च करू शकता. आणि अशा प्रकारे $10 कंप्लीट झाले आणि त्याच्यानंतर हा मी Google Adsense Pin मागवला, अप्लाय केला आणि फायनली तो आला. आणि आज मी हा पहिला व्हिडिओ या चॅनलवर घेऊन येत आहे Google Adsense Pinचा. Okay, so support करा, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.